ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एका तरुणाला भटका कुत्रा चावला, त्यानंतर काही दिवसांनी मांजर चावली. मात्र या तरुणाने त्याचे उपचार घेतले नाही. त्याला तीन दिवसापूर्वी त्रास जाणवू लागला. त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. उपचार घेत असताना त्याचा मृत्यू झालाय. तरुणाचं नाव शुभम मनोज चौधरी असं आहे. या घटनेमुळे भटक्या कुत्र्यांचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. कल्याण पश्चिमेतील गोल्डन पार्क इमारत तिथे राहत असलेला शुभम आपल्या कुटुंबासह होता. शुभमचे वडील घाटकोपर येथील एका खाजगी मेडिकल दुकानात कामाला आहेत. शुभमने शिक्षण पूर्ण करत नोकरीच्या शोधात होता. दोन महिन्यांपूर्वी शुभम रात्री खाली फेरफटका मारण्याकरिता गेला होता. त्या ठिकाणी एका भटक्या कुत्र्याने शुभमला चावा घेतला. हा चावा किरकोळ असल्याचं समजून शुभमने उपचार केले नाहीत. त्यानंतर मागच्या आठवड्यात त्याला एका मांजरीने चावा घेतला. तो चावाही किरकोळ असल्यानं त्याने उपचार नाही घेतले. दहा डिसेंबर रोजी त्याची प्रकृती बिघडली. त्याच्या घरच्यांनी त्याला प्रथम कल्याणमधील दोन खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेलं. त्याची प्रकृती गंभीर असल्यानं त्याला कळवा येथील रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला गेला. कळवा रुग्णालयातून त्याला मुंबईतील कस्तुरबा रुग्णालयात नेलं. त्याच्यावर उपचार सुरू होते. त्याचा उपचार घेत असताना बारा डिसेंबर रोजी पहाटे सहा वाजता मृत्यू झालाय.
मी महेश सोपान चौधरी, राहणार गोल्डन पार्क, कल्याण. माझा मुलगा सत्तावीस वर्ष वयाचा शुभम महेश चौधरी खाली फिरायला गेला होता. त्या कुत्र कुत्रा लोक खाली मस्ती करत होता. एक कुत्रा तिला चावून गेला. त्याचा चावून गेला, त्याला त्रास झाला. तर पिसाळलेला कुत्रा होता. त्याच्यानंतर त्याला ही गोष्ट आहे दोन तीन अडीच महिन्या पहिलेची, दोन अडीच महिन्या पहिलेची गोष्ट आहे. नंतर तो कुत्रा डेड डेड झाला. त्याच्यानंतर लास्ट दोन वीक आधी एक मांजर बी त्याला अशीच मस्ती करते आली, ते बी त्याला चावून गेली. बाय कॅट बाईट बी झाला. ते बी कोणाच्या घेण्यात नाही देण्यात नाही माझा मुलगा. आणि त्या कुत्र्याचा आणि मांजरचा सुळसुळाट कल्याणमध्ये सगळा झालेला आहे. त्याला जिम्मेदार कोण? अशी केसेस जर घ वारंवार घडत गेल्या तर याला जिम्मेदार कोण, असा मी तुमच्यासमोर प्रश्न मांडतो.
हा संगीताताई. बोला. हा पिंटू पिंटू सुजाता वहिनी, आम्ही सगळे भुसावळला येतो आहे आता.
त्याला हां त्याला आम्ही रुक्मिणीबाई हॉस्पिटल प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेला पहिला. तिथून आम्हाला ट्रान्सफर केला रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये.
शुभमचं स शुभमचं सगळं करणार आहे ते भुसावळला आता दहावं अकरावं खांदे गिंदे काय असेल सगळं.
त्यांनी आम्हाला ट्रान्सफर केला कळवा हॉस्पिटलमध्ये. कळवा हॉस्पिटल आम्हाला ट्रान्सफर केला कस्तुरबा हॉस्पिटलमध्ये.
आम्ही आता
आणि कस्तुरबा हॉस्पिटलमध्ये परवाच्या दिवस त्याचा सकाळी सिक्स फिफ्टीला, मॉर्निंग सिक्स फिफ्टीला डे डेड झाली.
खांदे उद्या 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 भुसावळला घेतील आता. हा हे पहा सुजाता, आता आम्ही आपली संगीता संगीताताई, आम्ही आता गाडीमध्ये आहे.
आम्हाला सोडून गेला तो. आता ह्या घटनेला कोण जिम्मेदार?
गाडीमध्ये आता आम्ही सगळे दोन गाड्या केल्या, एका गाडीत सगळ्या लेडीज आहे.
कोण लक्ष द्यायला तयार नाही. सो कुत्रा मांजरी सगळे वार सगळ्यांना त्रास देतात, याला जिम्मेदार कोण, असा मी आपल्यासमोर प्रश्न मांडतो आहे.
मी थोड्या वेळाने करतो.
बरं ठीक आहे, मी थोड्या वेळाने करतो phone.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. गुरुजी को आज ही आकर मिलिए. साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.